चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की कांद्याच्या दराबाबतीत मोदी सरकारने घेतला आता एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या निर्णयामुळे इथून पुढे आपल्याला कांद्याच्या बाजार भावात दिसणार या ठिकाणी प्रचंड बदल. मग मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत असा कोणता महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे आता इथून पुढे कांद्याच्या बाजार भावात होऊ घातला या ठिकाणी प्रचंड परिणामाचा आकलनात्मक या ठिकाणी आढावा. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारचा कांद्याबाबतीतचा ऐतिहासिक महानिर्णय व याचा भविष्यातील कांद्याच्या दराबाबतीतील असणारा प्रचंड परिणामांचा आढावा जर अचूकपणे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी घ्यायचा असेल समजून, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. आणि राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला कांद्याच्या दराबाबतीत एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे इथून पुढे कांद्याच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल. मग मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम? चला तर मग कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून या निर्णयाची सविस्तर माहिती. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्यानुसार मोदी सरकार आता 1435 रुपये प्रति क्विंटल दराने कांद्याची खरेदी करणार. मग या निर्णयाचा भविष्यात कांद्याच्या दरावर कशा पद्धतीनं परिणाम होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याचा असणारा चांगल्या गुणवत्तेचा स्टॉकिंगचा कांदा जो आहे त्याचा बाजारभाव 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल सुरू आहे.
आणि याच कांद्याला कुठेतरी मोदी सरकारने 1435 रुपये प्रति क्विंटलचा दर देण्याचं जाहीर केलंय. म्हणजे कांद्याला मिळणारा सध्याचा जो मोदी सरकारचा दर आहे तो असणाऱ्या आपण जर बघितलं तर रेग्युलर मार्केटपेक्षा या ठिकाणी 300 ते 400 रुपये प्रति क्विंटलनं कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधव निराश झाला या निर्णयानं. त्याला वाटलं होतं की 2250 2300 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळेल, पण प्रत्यक्षात असं काही घडलं नाही. जर मोदी सरकारने 2250 अथवा 2300चा दर जाहीर केला असता तर याच्यामुळे खालच्या साईडनं कांद्याच्या दराला आधार मिळाला असता आणि कांद्याचा बाजारभाव अलगद 2500 ते 3000 पर्यंत पोहोचला असता. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोदी सरकारच्या या निर्णयानं कांदा उत्पादक कास्तकार बांधव फार निराश झालाय. पण एवढं निराश होऊ नका, कारण देशामध्ये कांद्याचा असणारा जो स्टॉक आहे चांगल्या गुणवत्तेचा तो कमी आहे आणि बिहारच्या निवडणुका देखील तोंडावर असल्यामुळे मोदी सरकारला हा बाजारभाव वाढवल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण या दरावर मोदी सरकारला एक क्विंटल सुद्धा कांदा खरेदी करणं शक्य नाही. म्हणून आपण जर बघितलं तर पुढे भाव वाढणार आहेत, यामुळे मोदी सरकार सुद्धा बोनस जाहीर करून 2000 ते 2500च्या दरम्यान कांदा खरेदीला परवानगी देऊ शकते. आता याचा परिणाम व्हायचा तेव्हा होईल, पण घाबरू नका, बाजारभाव उत्तम राहणार आहेत आणि ऑगस्ट सप्टेंबर मध्ये आपण कांद्याचा दर 5000 पार जाताना सुद्धा पाहू शकता. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकारचा कांद्याबाबतीत ऐतिहासिक महानिर्णय, ज्यामुळे कांदा दरात होणार आता प्रचंड बदल. तर मोदी सरकारच्या या महानिर्णयाशी आपण सहमत आहात का? आपलं काय मत आहे? सरकारने कांद्याला कमीत कमी किती दर द्यायला पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडत्या युट्यूबच्या Mazi shetiच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.